डोंगर हिरवागार देवी तुझा डोंगर हिरवागार, डोंगर हिरवागार देवी तुझा डोंगर हिरवागार, डोंगर हिरवागार देवी तुझा डोंगर हिरवागार. भरला आंबेचा हा दरबार, आई तुझा डोंगर हिरवागार. भरला आंबेचा हा दरबार, आई तुझा डोंगर हिरवागार. डोंगर हिरवागार अंबे तुझा डोंगर हिरवागार, डोंगर हिरवागार देवी तुझा डोंगर हिरवागार. आईच्या माथ्यावर हिऱ्याचा मुकुट, आईच्या माथ्यावर हिऱ्याचा मुकुट, गळ्यात सोन्याचा हार, देवी तुझा डोंगर हिरवागार. गळ्यात सोन्याचा हार, देवी तुझा डोंगर हिरवागार. डोंगर हिरवागार देवी तुझा डोंगर हिरवागार. आईच्या नाकात मोत्याची नथनी, आईच्या नाकात मोत्याची नथनी, कानात झुबा नक्षीदार, देवी तुझा डोंगर हिरवागार. कानात झुबा नक्षीदार, देवी तुझा डोंगर हिरवागार. डोंगर हिरवागार देवी तुझा डोंगर हिरवागार, डोंगर हिरवागार देवी तुझा डोंगर हिरवागार. आईच्या हातात हिरवा चुडा, आईच्या हातात हिरवा चुडा, पैंजण मासोळ्या चाड, देवी तुझा डोंगर हिरवागार. पैंजण मासोळ्या चाड, देवी तुझा डोंगर हिरवागार. डोंगर हिरवागार देवी तुझा डोंगर हिरवागार, डोंगर हिरवागार देवी तुझा डोंगर हिरवागार. नेसली हिरवी पैठणी, नेसली हिरवी पैठणी, चोळी ग बुट्टेदार, देवी तुझा डोंगर हिरवागार. चोळी ती बुट्टेदार, देवी तुझा डोंगर हिरवागार. डोंगर हिरवागार देवी तुझा डोंगर हिरवागार, डोंगर हिरवागार देवी तुझा डोंगर हिरवागार. आईच्या कपाळी लाल कुंकू, आईच्या कपाळी लाल कुंकू सुगंधी फुलांचा हार, देवी तुझा डोंगर हिरवागार. सुगंधी फुलांचा हार, देवी तुझा डोंगर हिरवागार. डोंगर हिरवागार, देवी तुझा डोंगर हिरवागार. डोंगर हिरवागार, देवी तुझा डोंगर हिरवागार. भरला आंबेचा हा दरबार, आई तुझा डोंगर हिरवागार. भरला आंबेचा हा दरबार, आई तुझा डोंगर हिरवागार. डोंगर हिरवागार, देवी तुझा डोंगर हिरवागार. काय सांगू बाई भवानीचं माझ्या नटन, काय सांगू बाई भवानीचं माझ्या नटन. सोन्याचं डोरलन बोटात जोडव ठसून, सोन्याचं डोरलन बोटात जोडव ठसून. काय सांगू बाई भवानीचं माझ्या नटन, काय सांगू बाई भवानीचं माझ्या नटन. सोन्याचं डोरलन बोटात जोडव ठसून, सोन्याचं डोरलन बोटात जोडव ठसून. अंगात चोळी भिंगाची, त्यावर नक्षी मोराची. अंगात चोळी भिंगाची, त्यावर नक्षी मोराची. मोराची नक्षी कशी दिसते उठून, मोराची नक्षी कशी दिसते उठून. सोन्याचं डोरलन बोटात जोडव ठसून. काय सांगू बाई भवानीचं माझ्या नटन, काय सांगू बाई भवानीचं माझ्या नटन. सोन्याचं डोरलन बोटात जोडव ठसून, सोन्याचं डोरलन बोटात जोडव ठसून. गळ्यात गरसोळी कवड्याच्या माळा न केसाचा पाडला आंबाडा. गळ्यात गरसोळी कवड्याच्या माळा, केसाचा पाडला आंबाडा. आंबाड्यावर मोत्याच्या जाळीचं गुंफण, आंबाड्यावर मोत्याच्या जाळीचं गुंफण. सोन्याचं डोरलन बोटात जोडव ठसून. काय सांगू बाई भवानीचं माझ्या नटन, सोन्याचं डोरलन बोटात जोडव ठसून, सोन्याचं डोरलन बोटात जोडव ठसून. साडी नेसली हिरवी, त्यावर विणकाम कोरली. साडी नेसली हिरवी, त्यावर विणकाम कोरली. हळदी कुंकू भंडारा दिसते शोभून, हळदी भंडारा दिसते शोभून. सोन्याचं डोरलन बोटात जोडव ठसून. सोन्याचं डोरलन बोटात जोडव ठसून. काय सांगू बाई भवानीचं माझ्या नटन. काय सांगू बाई भवानीचं माझ्या नटन. सोन्याचं डोरलन बोटात जोडव ठसून. सोन्याचं डोरलन बोटात जोडव ठसून. अंबाबाईच्या हातात परडी, येऊन उभी बाई मंदिरी. अंबाबाईच्या हातात परडी, येऊन उभी बाई मंदिरी. गोंधळाला झाली जनतेची ग दाटून. गोंधळाला झाली जनतेची ग दाटून. सोन्याचं डोरलन बोटात जोडव ठसून. काय सांगू बाई भवानीचं माझ्या नटन. काय सांगू बाई भवानीचं माझ्या नटन. सोन्याचं डोरलन बोटात जोडव ठसून. सोन्याचं डोरलन बोटात जोडव ठसून. सोन्याचं डोरलन बोटात जोडव ठसून.